हाय फ्रेंड्स, शुभ सकाळ. कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल वर्ल्ड चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी गावाला होते, गावाला आहे त्यावेळेस मी हा व्हिडिओ केलेला आहे. पाहू शकता किती छान मस्त सकाळचं वातावरण आहे. छान असा सूर्य उगवताना मी तुम्हाला दाखवत आहे. इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे आणि थंडी आहे, त्याच्यामुळं खूपच रंग असं मस्त मस्त वातावरण आहे. तुमच्याकडेही थंडी किती आहे आणि कशी आहे हेही मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. कसं वाटतं हे माझ्या गावाकडचं वातावरण? पाहू शकता ढगांचे कशा अशा लाटा अशा झाल्यावानी दिसत आहेत. खूप सुंदर नजारा होता, तुम्हाला मी दाखवत आहे, पाहू शकता. हळूहळू सूर्य असा छान असा उगवत आहे. पाहू शकते मी सकाळी छान असा मस्त व्हिडिओ पूर्ण सुरुवातीपासून असा छान छान असा सूर्य लोण्याचा गोळा कसं म्हणतात ना, लाल भडक आगीचा गोळा तसं दिसत आहे. किती छान वातावरण आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. शीतल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. शीतल चॅनलवर जाऊन छान असं बेल आयकॉनवर बटन दाबून मला सपोर्ट करा. बघा सूर्य कसा छान असा उगवत आहे. खरंच सुंदर असं रम्य वातावरण होतं. पाहताना मला खूप आनंद झाला, म्हणून मी तुमच्यासोबत तो आनंद शेअर करत आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.